chhaava चित्रपट अप्रतिम, करमुक्त व्हावा. तुम्हाला पण वाटते chhaava चित्रपट करमुक्त व्हावा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिल्या दिवशी सकाळीच chhaava चित्रपटाचा पहिला शो पाहून आलो. स्वराज्याचे दुसरे छत्रपती, परमप्रतापी धर्मवीर, स्वराज्यरक्षक sambhaji maharaj यांच्या पराक्रमावर, शौर्यावर, बलिदानावर चित्रपट येतो आहे. याची आणि sambhaji महाराजांच्या आयुष्यात नक्की काय घडले ते कसे दाखवणार याची प्रचंड उत्कंठा गेल्या पंधरा दिवसापासून प्रेक्षकांना होतीच. भल्या पहाटे मला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद दिसला. या भारतभूमीची रक्षा करणाऱ्या हिमालयाची उंची या चित्रपटातून छत्रपती sambhaji महाराजांना लाभली असेच म्हणायला हवे. स्वराज्य म्हणजे काय, मराठा म्हणजे काय, महाराष्ट्र महा म्हणजे काय, स्वराज्यात sambhaji महाराजांच्या आयुष्यात काय घडले, sambhaji महाराजांनी कशासाठी बलिदान दिले, या प्रश्नांची उत्तरे देशवासियांना हा चित्रपट पाहून समजतील. सुरुवातीपासून म्हणजे बुऱ्हाणपूरच्या लढाईपासून हा चित्रपट आपला ताबा घेतो. पुढे उत्कंठा वाढवत मन घट्ट करायला लावतो आणि शेवटी डोळ्यातून अश्रू ओघळवायला लावतो. चित्रपट निशब्द करतो. चित्रपटातील भव्यता, व्यापकता, लढाई, शौर्य आणि कौर्य, त्याचबरोबर हळवे दृश्य सर्वच सर्वच अप्रतिम उठवले आहे. देशातल्या इतर प्रांतातील अमराठी भाषिकांना, ज्यांना फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे आणि ज्यांना sambhaji महाराजांच्या बलिदानाचा इतिहास माहीत नाही, त्यांना सतराव्या शतकातील मराठा साम्राज्याचा इतिहास समजेल अशी मांडणी उत्तमरित्या केली आहे. गनिमी काव्याने किंवा बेदरकारपणे मरणाला न घाबरता मराठी योद्धा लढण्यासाठी कसा सिद्ध होतो हे ॲक्शन दृश्यांद्वारे दाखवले आहे. गोरिला युद्धतंत्र हे भारतीय चित्रपटातून दाखवले नव्हते. ते वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसंगात म्हणजे जमिनीवरचे युद्ध, पाण्यातील युद्ध, जमिनीखालून झाडावरून उड्या मारून अप्रतिमपणे चित्रित केले आहे. vicky कौशलच्या आयुष्यातील ही अप्रतिम फिल्म ठरावी. त्याच्या नजरेतील आग आणि त्याची हर हर महादेवाची गर्जना टॉकीजमध्ये ऊर्जा निर्माण करते. vicky कौशलने खूप जीव ओतून काम केलंय. शेर शिवाजी का chhaava जखमी झाल्यानंतर कसा थरकाप उडवतो ते रोमांच पाहताना आणि ऐकताना रौद्ररूप अनुभवायला मिळते. rashmika mandana सोज्वळ तितकीच कणखर मराठा स्त्रीची भूमिका समर्थपणे निभावताना दिसली. औरंगजेबाची भूमिका करताना akshay khanna यांची अस्वस्थपणे थरथरणारी देहबोली, चालतानाची हतबलता, ओठांची हालचाल, भेदक कट्टरपणा आणि वृद्धत्वाकडे झुकलेला त्याला केलेला साजेसा मेकअप, साक्षात टोप्या विणणारा पाताळयंत्री औरंगजेब असाच असावा याचा भास होतो. अक्षयच्या आयुष्यातलीसुद्धा अभिनयाची उंची गाठणारी ही भूमिका असावी. sambhaji महाराजांचेच नातलग गणोजी आणि राणोजी शिर्के यांनी फितुरी केल्यानंतर sambhaji राजांना संगमेश्वराला पकडले जाते. त्यापूर्वीची घनघोर लढाई पडद्यावर नव्हे तर प्रत्यक्ष रणांगणावरच पाहतो आहोत असे वाटते.
sambhaji महाराजांचे लढाईतले प्रावीण्य आणि शस्त्र अस्त्रांचा सफाईने केलेला वापर कुठेही नकली वाटत नाही. पकडल्यानंतर चाळीस दिवस अतोनात अत्याचार केले जातात. साखळदंडामध्ये जखडलेल्या अवस्थेत उभ्या उभ्या प्राण सोडताना जेव्हा sambhaji महाराज आईसाहेब बोलतात तेव्हा आपण गहिवरतो, लटपटतो आणि संतापून रक्त खवळते. इतके परिणामकारक दृश्य दिग्दर्शक utekarांनी उभे केले आहे. काळालाही दरदरून घाम फोडणारा हा नृसिंह शिवप्रभूंचा छावा हातापायात साखळदंड बांधलेले असतानाही या छाव्याला कुणी जखडून ठेवू शकत नाही. हा प्रसंग sambhaji महाराजांची अचाट ताकद दाखवतो. शरणागत होण्यासाठी जखमेवर मीठ चोळले जाते, नखे उपटली जातात, जीभही उपटली जाते आणि औरंग्यासमोर कधीही न झुकणारी नजर कायमची बंद करण्यासाठी डोळेही काढले जातात. हे सर्व पाहताना पडद्यावरची कळ आणि त्यांच्या तोंडून उमटणारा जगदंब हे शब्द प्रेक्षकांच्या हृदयात खोलवर घुसतात. हे दुर्दैवी प्रसंग काळजावर दगड ठेवून बघावे लागतात. या वेदनेसह भलं मोठं दुःख घेऊन आपल्याला चित्रपटगृहाबाहेर पडावे लागते. शेवटची पंधरा मिनिटे खूपच अस्वस्थ करून जातात. पडद्यावरील यातना पाहताना आपल्याला सहन होत नाहीत. राजांनी त्या कशा सहन केल्या असतील? महाराष्ट्रातल्या मराठी बांधवांनी आपल्या कुटुंबासह हा चित्रपट का पाहावा, तर या चित्रपटाने मराठी माणसांची आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची पुनर्बांधणी केली आहे. हा चित्रपट देशभराच्या तरुणांना प्रेरणा देणार, चेतना आणि देशप्रेम जागविणार. आणि हो, चित्रपट जरी शेर का छावा म्हणजे शंभूराजे या इतिहासातील व्यक्तिरेखेवर आधारित असला तरी आबासाहेब म्हणजे थोरले chatrapati shivaji maharaj यांच्यासाठी लक्ष्मण utekarांनी आवाज दिला आहे. sambhaji महाराजांच्या आयुष्यातील अवघड प्रसंगात तो धीर देणारा आश्वासक म्हणून वापरला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची उणीव न भासवता हा आवाज सातत्याने चित्रपट व्यापून जातो आहे. चित्रपटाचे संगीत वेदनादायी आणि परिणामकारकता कसे असू शकते हे ए आर रहमान यांनी ऐकवले आहे. लक्ष्मण utekar हे नाव आज देशभर प्रेक्षकांच्या तोंडावर आहे. एक नयनरम्य, चित्तथरारक, रोमहर्षक, प्रेरणादायी, अप्रतिम कलाकृती साकारली आहे. छत्रपती sambhaji maharaj यांच्या शौर्यावर, बलिदानावर chhaava चित्रपट करून निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते या सर्वांनी अमूल्य असे कार्य केले आहे. त्यांचे मनापासून अभिनंदन. मराठी माणसांनी एकत्र येऊन छत्रपती sambhaji महाराजांच्या समर्पणाची गाथा मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रत्यक्ष जायला हवे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांना विनंती आहे की sambhaji महाराजांचे शौर्य अधिकाधिक लोकांनी पाहावे आणि त्यांच्या बलिदानातून तरुणांनी मोटिवेशन घ्यावे, यासाठी हा चित्रपट करमुक्त करावा.
तुम्हाला जर कथा वाचनाचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय sambhaji maharaj.